नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे. सध्या होळी आणि धुलिवंदनामुळे देशभरामध्ये रंगमय असे वातावरण झालेले आहेत. याच होळी आणि धुलिवंदनाविषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊया तळेगाव प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष पत्रकार जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे यांच्याकडून. नमस्कार सर, सर्वप्रथम आपल्याला होळी आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद रेखाजी.
सर, आपण होळी आणि धुलिवंदनाविषयी काय माहिती सांगाल?
सध्या देशभरामध्ये होळी आणि धुलिवंदन उत्सव उत्साहात चालू आहे. त्याप्रमाणे तळेगाव दाभाडे परिसरातही उत्सव जोरात चालू आहे. होळीबद्दल मी आपणास एवढं सांगतो, होळी हा सण पवित्र असून मंगलमय आहे. होळीमुळे आजूबाजूचा कचरा पालपाचोळा त्यामध्ये टाकला जातो. त्या अनुषंगाने नागरिकांनी देखील आपल्या मनात एकमेकाबद्दल वाईट विचार असतात, कलह असतो, सूड भावना असते, हेवेदावे असतात, ते सर्व गाडून होळीमध्ये टाकून ती नष्ट करावेत आणि चांगले विचार असावे आणावेत. सगळ्यांचंच असं असतं असं काही नाही, काही जणांचं तसं असतं. तळेगाव दाभाडे परिसरामध्ये काल होळीच्या दिवशी सायंकाळी सूर्यास्तापासून होळी प्रज्वलनाला सुरुवात झाली. साधारण प्रज्वलन 7:30 वाजेपर्यंत चालू होतं आणि होळ्या रात्री उशिरापर्यंत पेटलेल्या होत्या. होळीची रचना करण्यासाठी 4 वाजताच कार्यकर्ते तयारीला लागले होते. होळी रचल्यानंतर महिलांनी आकर्षक रांगोळी काढली होती, परिसर सुशोभित केला होता आणि त्यावेळेस होळी प्रज्वलन सुरू झाल्यानंतर महिलांची नैवेद्य दाखवण्यासाठी लगबग चालू होती आणि त्यामुळे एकंदर वातावरण धार्मिक आणि सामाजिक झालं होतं. या निमित्त मी एवढं सांगतो की काही होळ्या घरासमोर सुद्धा पेटवल्या जात होत्या. अनेक सार्वजनिक होळ्या मंदिरासमोर प्रांगणात केल्या जात होत्या, प्रज्वलन केल्या जात होत्या, त्याबद्दल काही म्हणणं नाही. परंतु अनेक होळ्या रोडच्या कडेला प्रज्वलन केलेल्या होत्या, त्यामुळे वाहतुकीत अडथळा येत होते आणि आजूबाजूला चारचाकी दुचाकी गाड्या होत्या, त्यामध्ये पेट्रोल डिझेल असतं, CNG असते, त्यामुळे धोकादायक परिस्थिती सुद्धा होऊ शकते. यामुळे उत्सवाला गालबोट लागू शकते. तरी नागरिकांनी उत्सव तर साजरा करावा, पण याबाबत सतर्क राहणं आवश्यक आहे. एक वेळ सगळ्यांनी सतर्क राहिलं आवश्यक आहे. राहिलं म्हणून काय फारसा मोठा वेळ जात नाही. तसंच धुलिवंदनाच्या बाबतीत मी एवढं सांगतो, अनेक लोक धुलिवंदनाचा शब्द धुळवड असा करतात, पण ते तसं नाही. धुलिवंदन ज्या देशात ज्या मातीत आपण जन्मलो त्या मातीला वंदन करण्यासाठी तो शब्द आहे धुलिवंदन. तरी आपण आपल्या मातेला जमिनीला त्याविषयी वंदन केलं पाहिजे. अनेक लोकांची अशी भावना झालेली आहे की हा खाण्यापिण्याचा दिवस आहे, तसं न समजता हा पवित्र दिवस आहे. आपण ज्या मातीत जन्मलो त्या मातीला वंदन करण्याचा दिवस आहे, असं धुलिवंदनाचं महत्व आहे. ते सर्वांनी लक्षात ठेवावं एवढी मी आपल्या सर्वांना माझ्या परीने माहिती दिलेली आहे. आणि सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनाच्या आमच्या तळेगाव दाभाडे येथील प्रेस फाउंडेशनच्या वतीने व पत्रकार बांधवांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार सर, खूप छान प्रकारे आपण माहिती सांगितलेली आहे. सण साजरा करत असताना त्याच्यात काही आपण नियम देखील पाळले पाहिजे, तरच हा उत्सव खूप आनंदात आणि खूप सगळ्यांना सुरक्षितरित्या साजरा केला जाऊ शकतो. ही एक खूप छान माहिती आपण सांगितली, त्याबद्दल आपले मनापासून आभार. नमस्कार सर, आज सर्वत्र धुलिवंदनाचा जोश दिसत आहे. सर्वत्र म्हणजे सगळीकडे कलर खेळला जातो, तर या कलर खेळताना कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, आपण काय सांगाल याविषयी?
अनेक ठिकाणी धुलिवंदन दिवशी आणि काही ठिकाणी रंगपंचमी दिवशी रंग खेळला जातो. साधारण धुलिवंदन पासून रंगपंचमी पर्यंत 4-5 दिवस हा उत्सव चालू असतो. यामध्ये बालगोपाळांनी, मुलांनी, तरुणाईंनी, मुली मुली यांनी एक काळजी घेतली पाहिजे, ते रंग कोणत्या प्रकारचे आहेत. अशा वेळेस रंग एकामेकाच्या डोळ्यात, कानात घातले नाही पाहिजेत, फार तर अंगाला, तोंडाला लावले पाहिजेत. काही जण रंग लावण्याच्या निमित्ताने माती किंवा भिंतीचं काळं लावतात, तसे प्रकार घडू नये आणि यामुळे उत्सवात बाधा येऊ नये यासाठी मी सांगतो. आणि जेणेकरून हा उत्सव रंगतदार होईल अशा पद्धतीने रंग खेळला जावा. एखादा जर रंग लावणं आणि अंगावर टाकणं आवडत नसेल तर त्या भानगडीत पडू नये. ज्यांना आवडतं त्यांना सहभागी करून हा रंग खेळावा असं मी सर्वांना, बालगोपाळांना, तरुणाईला, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना, वृद्धांना विनंती वजा सूचना करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आणि माहितीसाठी Satark Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.